हा मे महिना तुमच्यासाठी शुभ असणार आहे. तुम्हाला फक्त या मे महिन्यात स्वामी समर्थांचा हा एक अध्याय रोज वाचायचा आहे. मित्रांनो, जर काही मिळवायचं असेल, काही मनात इच्छा असेल, कोणती गोष्ट हवी असेल किंवा काही अडचणींमधून मुक्तता मिळवायची असेल, काही प्रश्न सोडवायचे असतील, कोणता तरी मार्ग तुम्हाला मिळवायचा असेल, तर तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरासाठी, स्वामींच्या मार्गदर्शनासाठी, स्वामींचे अनुभव येण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि घरातल्या वाईट शक्तींचा नाश होण्यासाठी, नकारात्मकता दूर होण्यासाठी, घरातले आजारपण दूर होण्यासाठी तुम्ही रोज घरात हा अध्याय वाचायला सुरुवात करा. फक्त एक महिना वाचा. या मे महिन्यात तुम्ही हा अध्याय संपूर्ण महिनाभर वाचा. महिला पुरुष कोणीही एका सदस्याने जरी वाचला तरी लाभ तुमच्या संपूर्ण परिवाराला, संपूर्ण घराला होणार आहे आणि शंभर टक्के तुम्हाला फलप्राप्ती होईल. फलप्राप्ती झाली तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, हा अध्याय गुरुचरित्राचा अध्याय आहे. हा स्वामींचा अध्याय आहे, गुरुदेव दत्ताचा अध्याय आहे. आणि हा अध्याय ज्याही घरात वाचला जातो त्या घरातून सर्व प्रकारच्या वाईट शक्ती, राहू केतू, कोणाची नजर लागली असेल, पत्रिकेत राशीत कोणते बाधा असतील, कोणाचे लग्न जमत नसेल, कोणाला आरोग्य समस्या असतील, संतान प्राप्ती हवी असेल किंवा अन्य कोणते तरी प्रश्न, मार्ग जेही तुम्हाला आयुष्यात जीवनात समस्या भेडसावत आहेत त्यापासून मुक्तता मिळते, इच्छापूर्ती होते आणि ते सगळं मिळतं जे आपल्याला हवं आहे, ज्याची आपल्याला गरज आहे. हा अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. आता हा अध्याय रोज सकाळी तुम्हाला वाचायचा आहे. सकाळी लवकर उठा, आंघोळ करा, देवपूजा करा आणि लगेच स्वामींच्या समोर बसून गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचून घ्या. ऑनलाईन गुगलवर सुद्धा अठरावा अध्याय तुम्हाला मिळेल. याची एक छोटीशी पोथी, सेपरेट पोथी मिळते ऑनलाईन, ऑफलाईन, किंवा तुमच्याकडे गुरुचरित्र संपूर्ण पारायण असेल तर त्यातून हा अठरावा अध्याय वाचा. याचे कोणतेही नियम नाही, कोणत्याही नियमाचे पालन करायचे नाही. फक्त दिवसभरातून आपल्याकडून काही वाईट गोष्टी होतात किंवा काही खाल्लं जातं, कोणाच्या घरी गेलं, काहीतरी होतं, म्हणून हा सकाळी शुद्ध असतो तेव्हाच वाचून घ्यायचा आहे. नक्की करा, नक्की वाचा, लाभ नक्की होतो. श्री स्वामी समर्थ.